नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्याने लग्नाच्या अगोदर त्याच्या व तिच्या व जीवाच्या हाताचं बनवलेले रिप्लिका ही नंदिनीच्या हाती लागते आणि तेव्हा काव्या ही अतिशय घाबरलेली असते आणि मनोमन ती देवाकडे प्रार्थना करू लागते, देवा माझ्या भूतकाळामुळे माझ्या ताईचा वर्तमान काळामध्ये विघ्न येऊन देऊ नकोस, अशी ती देवाकडे प्रार्थना करू लागते. त्यानंतर आपण पाहतो सर्वजण हे जेवणासाठी एकत्र बसलेले असतात. तेव्हा त्या ठिकाणी जीवा येतो आणि तो नंदिनी आणि जीवाला बोलते, जीवा तुम्ही म्हणालात ना उद्या आजीचा वाढदिवस आहे आणि त्या आजीच्या वाढदिवसानिमित्त ही सर्वांची तयारी चालू आहे आणि चर्चा करत आहोत. तेव्हा जीवा देखील बोलतो, हो बरोबर आहे, उद्याच आजीचा वाढदिवस आहे. तर इकडे आपण पाहतो वसुंधरा ही रम्याला बोलते, रम्या ज्या गोष्टीचा शोध घेत होतो त्याचा शोध लागला आहे. आणि तेव्हा रम्या देखील आनंदित होऊन ओरडून बोलते, याचा अर्थ असा की आजीचे सर्व दागिने जीवाने चोरले आहेत. आणि आजीची ही छातीला शांत करायचं बसवते. आणि इकडे आपण पाहतो मानिनी ही जीवाला बोलते, जीवा आता उद्या आपण आजीचे सर्व सामान सर्वांसमोर मांडणार आहोत, तुझ्याकडे आजीचा असलेला हार देखील तू काढून ठेव. आणि तेव्हा जीवा हा अतिशय घाबरतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जीवाने आजीचे सर्व दागिने विकून आनंदनिवास विकत घेतला का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.